हरिहरेश्वर समुद्रकिनारी माणगाव साळवे येथील मंदिरातील जुन्या मूर्त्या विसर्जित करण्यास आलेली पिकअप पाण्यामध्ये बुडाली. दिनांक तीन तीन दोन हजार पंचवीस रोजी अकरा वाजण्याच्या सुमारास साळवे पोस्ट कोस्ते खुर्द तालुका माणगाव येथील कालभैरव आणि काळेश्वरी माता यांच्या जीर्ण झालेल्या मूर्त्या महिंद्रा पिकअप क्रमांक एम एच बी डब्ल्यू पंच्याण्णव शेहेचाळीस वाहन चालक सुधीर काळूराम तेटगुरे तसेच ग्रामस्थ बाबूजी नारायण तेटगुरे, सीताराम कोंडू तेटगुरे, सीताराम भागुजी तेटगुरे, गणुगोपाळ तेटगुरे, दिनेश भागोजी जाधव, गोविंद केरू तेटगुरे व ग्रामस्थ मंदिराच्या जुन्या मूर्त्या हरिहरेश्वर तीर्थक्षेत्रामधील पाण्यामध्ये विसर्जित करण्याकरता आले असता पाण्याचा अंदाज न आल्याने ही पिकअप वाळूमध्ये रुतली गेली. भरतीची वेळ असल्याने पाण्याचा प्रवाह वाढत जात पिकअप पाण्यामध्ये फसली गेली. हरिहरेश्वर येथे कार्यरत असलेली साळुंखे रेस्क्यू टीम सभासद सुकृत कोलथरकर, प्रथमेश कोलथरकर, सार्थक मयेकर, रुपेश मयेकर, सार्थक बोरले, अमर कवडे, धीरज बोरकर, स्वप्नील कोलथरकर, अनिकेत मयेकर मदतीकरता धावून आले. अथक प्रयत्न करून सुद्धा पिकअप बाहेर न आल्याने ओहोटीची वाट पाहावी लागली. या दरम्यान मजबूत रस्सीच्या साहाय्याने पिकअपला बांधून काठावरती असलेल्या झाडाचा आधार घेत इतरत्र वाहत न जाण्यासाठी थांबवण्याचा प्रयत्न केला. पाण्यामध्ये पूर्ण बुडालेली पिकअप ओहोटीनंतर रस्सीच्या साहाय्याने बाहेर काढण्यात आली. पिकअप किनाऱ्यावर आल्यानंतर पिकअप मालक सुधीर काळूराम तेटगुरे आणि साळवे गावच्या ग्रामस्थांनी मदतीला धावून आलेल्या साळुंखे रेस्क्यू टीम तसेच मदतीला आलेल्या हरिहरेश्वर ग्रामस्थ यांचे आभार मानले.